नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी वामन पंडितांविषयी सांगणार आहे. तुम्ही म्हणाल कोण हो हे वामन पंडित? तर आपण नेहमी म्हणतो ना, ओवी ज्ञानेशाची अभंग तुकयाचा, सुश्लोक वामनाचा, आर्या मयूरपंतांची. तर सुश्लोक वामनांचा त्या वामन पंडितांविषयी सांगणार आहे. अहो, त्यांच्याकडे कवित्व एवढं, विद्वत्ता एवढी की ज्ञानेश्वरांची जशी गीतेवरती भाष्य करणारं भावार्थ दीपिका, तशी यांची यथार्थ दीपिका. त्यांचा जन्म 1608चा नांदेड इथला, म्हणजेच ते रामदास स्वामींना समकालीन. आणि 1695ला ते गेले. दीर्घ आयुष्य त्यांना मिळालं. बरीच वर्ष काशीला राहून त्यांनी वेदाध्ययन केलं आणि संस्कृतचा अभ्यास केल्यामुळे ते कर्मठ होते आणि संस्कृतचे आग्रहीसुद्धा होते. तर त्यांचा श्लोक म्हणते सुश्लोक वामनाचा, तर एक दाखलाच देते, नीट ऐका हां. भांगार कांता नरकातराया, केल्या विधीने नरकातराया, जो सापडेना नर कातराया, तो योग्य होतो नरकातराया. तर भांगार म्हणजे सोनं, धन दौलत. तर जो भांगार कांता नरकात राया, नरकात राया हे पुरुषा तुला नेण्यासाठी आहेत, केल्या विधीने नर कातरा या, नराला कातराया, जो सापडेना नर कातरा या, नर जो या कात्रीत सापडत नाही तो योग्य होतो नरकातराया, नरकातनं उद्धरून जायला तो योग्य होतो. पण असे हे विद्वान म्हणजे हे पंतकवी. अहो, पण संत कवी आणि पंतकवी वेगळे. तुम्ही म्हणाल काय फरक आहे? तर संत कवी, संत हा अवघड गोष्टी सोप्या करून सांगतो आणि या उलट पंतकवी म्हणजे पंडित की जे सोप्या गोष्टी अवघड करून टाकतात. याचा अगदी एक सोपा दाखला म्हणजे पैठणचे संत एकनाथ आणि त्यांचा मुलगा हरिपंडित. तर ते असो, असे हे वामन पंडित अहो की विद्वत्ता एवढी, पण त्याच्याबरोबर त्यांची वृत्ती अहंकारी होती. म्हणजे त्यांना इतकंही ठाऊक राहिलं नाही काय, तर वसे ज्याच्या वाणीत अहंकाराचा निखारा, व्यर्थ ज्ञान बुद्धी त्याची व्यर्थ जन्म सारा. ते विसरले आणि दिग्विजय करत वादविवाद स्पर्धांमध्ये ते संपूर्ण भारतभर फिरू लागले. अहो, दिवसा मशाली लावून फिरण्याचा त्यांचा जेवढा त्यांना अधिकार. आणि असे हे वामन पंडित बरं का, एका गावातनं वादविवाद स्पर्धेसाठी दुसऱ्या गावात जात असताना वाटेत जंगल लागलं आणि थकलेले होते. ते एका पिंपळ वृक्षाखाली जरासे बसले काय, तर त्यांच्या डोक्यावरती झाडाच्या फांदीवर एक ब्रह्मराग संबंध बसला होता. झराशाने दूरवरून एक ब्रह्मसंबंध उडत आला आणि तो त्याच्या शेजारच्या दुसऱ्या फांदीवर बसणार, तर तो पहिला ब्रह्मसंबंध त्याला म्हणाला की तू तुझी सोय दुसरीकडे बघ, या फांदीवर तू बसू नकोस, ती फांदी मी या वामन पंडितासाठी राखून ठेवली आहे. हे ऐकलं मात्र वामन पंडित खूप घाबरे गुबरे झाले आणि धावत धावत ते चाफळला आले आणि त्यांनी समर्थ रामदासांचे पाय धरले आणि म्हणाले, मला अभय द्या, मला या ब्रह्मसंबंधाच्या जन्मापासून सोडवा. आणि ते नक्की रामदासी संप्रदायात राहिल्यामुळे पुढे त्यांचा अहंकार विलयाला गेला. जे रामदास स्वामींचा श्लोक आपण नेहमी म्हणतो ना, तो वामन पंडितांचा आहे. कोणता? तर शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. तर तेव्हा हेच की ज्ञान तर मिळवायचं आहे, पण अहंकार त्याच्याबरोबर येणारा आपल्याला नको. नाहीतर मग रामदास स्वामींनी जे मनाच्या श्लोकात लिहिलेलं आहे काय, तर जनिहित पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्मराक्षस झाले. तर तेव्हा समर्थ रामदास स्वामींना प्रार्थना की ज्ञान तर मिळवायचं आहे, पण अहंकार मात्र नको. इथेच वामन पंडितांचं आख्यान समाप्त करते. जय जय रघुवीर समर्थ.